श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. गुरुवारी आलेल्या गुरुप्रतिपदेला अवघ्या 10 मिनिटात पूर्ण पठण होणारे अत्यंत प्रभावी स्तोत्र म्हणा आणि दत्तगुरूंचे शुभाशीर्वाद प्राप्त करून घ्या असे सांगितले जाते. यंदा गुरुवार 13 फेब्रुवारी रोजी माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजेच गुरुप्रतिपदा आहे. याच दिवशी श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी लौकिक अर्थाने अवतार समाप्ती करताना गाणगापूर सोडले व श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्रात कर्दळी वनात अवतार गुप्त ठेवला. प्रथम श्रीपाद वल्लभ यांच्या दिव्य अवतारानंतर दत्तगुरूंचा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला अति प्रेमादराने श्री गुरुप्रतिपदा असे संबोधले जाते. द्वितीया श्री गुरुदत्तावतार भगवान श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले. श्री गुरुप्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायामध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी होते. या दिवशी दत्तगुरूंचे पूजन, नामस्मरण, मंत्रजप करणे शुभ मानले जाते. नरसिंह सरस्वती महाराज गुरुचरित्राचे कर्ते मानले जातात. श्री नरसिंह सरस्वती महाराजांचे स्मरण म्हणून संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण करता आले नाही तरी 10 मिनिटात होणारे आणि तितकेच पुण्य मिळणारे हे प्रभावी स्तोत्र अवश्य म्हणावे असे सांगितले जाते. आपल्यापाशी असलेली ज्ञानसमृद्धी शिष्यापर्यंत पोचवावी अशी ज्याला तळमळ असते, शिष्याने आपलेही पुढे जावे अशी इच्छा जो मनोमन बाळगतो तो खरा गुरु. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभते. अनेक ठिकाणी गुरुचरित्राचे पारायण केले जाते. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. अत्यंत प्रभावी असे हे 52 श्लोकी गुरुचरित्र स्तोत्र आहे. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभते, दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी मान्यता आहे. आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात कितीही इच्छा असली तरी सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणे, त्यासाठी तेवढा वेळ देणे शक्य होतेच असे नाही. गुरुचरित्राचे पारायण करावे अशी मनापासून इच्छा असते, परंतु अनेक गोष्टीमुळे, व्यवधानामुळे शक्य होत नाही. पण निराश होण्याची आवश्यकता नाही. यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे 52 श्लोकी गुरुचरित्र स्तोत्र असून अवघ्या 10 ते 15 मिनिटात म्हणून पूर्ण होऊ शकते. एकदा सवय झाली की यापेक्षाही कमी वेळ लागू शकतो.
किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला एकदा पठण करावे. संपूर्ण गुरुचरित्राचे महत्त्वाचे सार 52 श्लोकात सांगितलेले आहे. हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे. परमदत्त भक्तांनी याचे नित्य पठण करावे. किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला एकदा पठण करावे. 52 श्लोकी गुरुचरित्राच्या पठणाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसण्याचे बळ मिळून त्या समस्यांची तीव्रता कमी झाल्याचे जाणवेल. आपले कल्याण होईल असे आशीर्वचन देण्यात आले आहे. 52 श्लोकी गुरुचरित्र स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेय गुरुवे नमः. अत ध्यानम. दिगंबरं भस्मसुगन्धलेपनं चक्रं त्रिशूलं डमरू गदाचं पद्मासनस्थं रविसोमनेत्रं दत्तात्रेयं ध्यानमिष्टं सिद्धिदं. काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलु पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनंदनः द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपाद श्रीवल्लभः. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमारा जय जयाजी लंबोदरा शकदंता शूर्पकर्णा त्रिमूर्ती राजा गुरु तुची माझा कृष्णातिरी वास करुणी ओजा सदक्त तेथे करीती आनंदा त्या देव सर्वगी भगती विनोदा जय जयाजी सिद्धमणी तू तारक भवार्णवातुनी संदेह होता माझे मनी आजी तुवा कुरडे केले. ऐशी शिष्याची विनंती ऐकुनी सिद्ध काय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती यावो श्री गुरुचरणी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथा सगरपुत्रा कारणे भगीरथे गंगा आणिली भूमंडळी. तीर्थे असती अपार परी समस्त सांडुनी प्रीती करी कैसा पावला श्री दत्तात्री श्रीपाद श्रीवल्लभ. ज्यावरी असे श्री गुरुची प्रीती तीर्थ महिमा ऐकावया चित्ती वांछा होत असे त्या ज्ञानज्योती कृपामूर्ती गुरुराया. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती राहिले 3 वर्ष गुप्ती तेथून गुरुगिरीपुरा येती लोकानुग्रहा कारणे. श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुणी सांगा आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारकाशी श्री गुरु महिमा काय पुससी अनंत रूपे परियेसी विश्वव्यापक परमात्मा. सिद्ध म्हणे एक वत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा पूर्व वृत्तांत ऐकिला ऐसा कथा सांगितली विप्रस्त्रियेची. गुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसा निरोप देसी अनित्य शरीर तू जाणसी काय भरवसा जीवित्वाचा.
श्री गुरुचरित्र कथामृत सेविता वांछा अधिक होत, शमन करणार समर्थ तूचि एक कृपासिंधू. ऐकुनी शिष्यांचे वचन संतोष करी सिद्ध आपण, श्री गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारे. एक शिष्या शिरोमणी धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियेसी. विनवी शिष्य नामांकित सिद्धयोगी याती पुसत, सांग स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे. एक शिष्या नामकरणी श्री गुरुभक्त शिखामणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली निर्धारी. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नोये अंतःकरणी, कथामृत संजीवनी अनेक निरोपाची दातारा. अज्ञान तिमिर रजनीत निजलो होतो मदोन्मत्त, श्री गुरुचरित्र वचनामृत प्राशन केले दातारा. स्वामी निरूपिले आम्हासी श्रीगुरु आले गाणगापुरासी, गौप्यरूपे अमरपुरासी औदुंबरी असती जाण. सिद्ध म्हणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका, उपदेशी ज्ञान विवेका तये प्रेत जननीसी. तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञान मज आता, परमार्थी मन एकता झाले तुझे प्रसादे. लोटांगणे श्रीगुरूसी जाऊनी राजा भक्तीसी, नमस्कारी विनयेसी एक भावे करुनिया. शिष्यवचन परिसुनी सांगता झाला सिद्धमुनी, ऐक भक्ता नामकरणी श्री गुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे ऐक बाळा श्रीगुरूची अगम्यलीला, सांगता न सरे बहुकाळा साधारण मी सांगतसे. श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी नको भ्रमरे युक्तीसी, वेदांत न कळे भ्रमयासी अनंत वेद असती जाण. चतुर्वेद विस्तारेसी श्रीगुरु सांगती विप्रासी, पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावी दातारा. नामधारक म्हणे सिद्धासी पुढील कथा सांगा आम्हासी, उल्हास होतो माझे मानसी श्री गुरुचरित्र अति गोड. पुढे कथा कवने परी झाली असे गुरुचरित्री, निरूपावे विस्तारी द्वमुनी कृपासिंधू. श्री गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजिला आम्हा, परी तृप्त नव्हे गा मानस तृषा अनेक होतसे. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका, योगेश्वर कारणिका सांगे स्त्रियांचे स्वधर्म. पतिव्रतेच्या रीती सांगे देवासी ब्रह्मस्पती, सहगमनाची फलश्रुती येणे परी निरूपिली. श्री गुरु आले मठासी पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारुनी आम्हासी निरूपावे स्वामिया. श्री गुरु म्हणती दंपतीसी ऐका पराशर ऋषी, तया काश्मीररायासी रुद्राक्ष महिमा निरूपिला. पुढे कथा कैसी वर्तली विस्तारुनी सांगा वैली, मती असे माझी वेधिली श्री गुरुचरित्र ऐकावया. गाणगापुरी असता श्रीगुरु महिमा झाला अपरंपारू, सांगता न ये विस्तारू तावण मात्र सांगतसे. ऐसा श्रीगुरु दातारू भक्तजना कल्पतरू, सांगता झाला आचारू कृपा करुनी विप्रांसी.
आत झालो मी तृषेचा, घोट भरवी गा अमृताचा. चरित्र भाग सांगी श्रीगुरूचा, माझे म्हणे निववी वेगी. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व झाले एका. 60 वर्षे वांज देखा, पुत्रकन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका, अपूर्व वर्तले आणिक एका. वृक्ष झाला काष्ठ सुका, विचित्र कथा परियसा. जय जयाजी सिद्ध म्हणी, तू तारक या भवार्णवातुनी. नाना धर्म विस्तारुनी, श्री गुरुचरित्र निरोपिले. मार्गे कथा निरोपिले, सायंदेव शिष्य भले. श्रीगुरूंनी त्यासी निरूपिले, कलत्र पुत्र आणि म्हणती. श्रीगुरु म्हणती द्विजासी, या अनंत व्रतासी. सांगेन एका तुम्हासी, पूर्वी बहुती आराधिले. श्रीगुरु माझा मल्लिकार्जुन, पर्वत म्हणजे श्रीगुरु भवन. आपण नये आता येथून, सोडून चरण गुरुचे. तू भेटलासी मज तारक, दैन्य गेले सकळही. दुःख सर्वाभीष्ट दातले सुख, श्री गुरुचरित्र ऐकता. गाणगापुरी असता श्रीगुरु, ख्याती झाली अपारू. लोक येती थोर थोरू, भक्त बहुत झाले असती. सांगेन एका कथा विचित्र, जेणे होय पतित पवित्र. ऐसे हे श्री गुरुचरित्र, तत्परतेसी परियसा. श्रीगुरु नित्य संगमासी, जात होते अनुष्ठानासी. मार्गात शूद्र परियसी, शेती आपुल्या उभा असे. त्रिमूर्तीचा अवतार, वेशधारी झाला नर. राहिले प्रीती गाणगापूर, कवन क्षेत्र म्हणूनिया. तेणे मागितला वर, राज्यपद धुरंधर. प्रसन्न झाला त्याचे गुरुवर, दिधला वर परियसा. राजभेटी घेऊनी श्रीपाद आले गाणगाभुवनी. योजना करीती आपुली मनी, गौप्य राहावे म्हणूनिया. म्हणे सरस्वती गंगाधर, श्रोतया करी नमस्कार. कथा एका मनोहर, सकळाभीष्ट साधेल. इति श्री गुरुचरित्र कथा कल्पतरौ सिद्ध नामधारक संवादे 52 श्लोकात्मक गुरुचरित्र संपूर्णम. दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नरसिंह सरस्वती दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद.